काय NOC याने पैसे घेऊन दिल्या होत्या का, की आजही तिथं 10-10 वर्ष होऊन सुविधा नाही आहे, त्यावर काही प्रश्न विचारले? हे बघा, आता काँग्रेसकडून डेप्युटेशन देण्यात आले आहे लोकांच्या समस्यासाठी. कुंभकर्णाला तरी जाग 6 महिन्यात येत होता, आमच्या इथच्या आमदाराला जाग आला 7 महिन्यात, तेही निवडणुका पाहून. म्हणजे फक्त लोकांना मूर्ख बनवण्याचे हे सगळ्या राजकीय पक्षाचे धंदे ते आज दिसले. आम्ही काही प्रश्न विचारले, त्याचेही उत्तर उडवाउडवीचे होते. म्हणजे फक्त निवडणुकीच्या काळात काहीतरी जनतेला दाखवणे आणि काहीतरी आम्ही काम करत आहोत हे फक्त चिमुकून दिसणे. आज जे डेप्युटेशन दिलं, काय विषय होते त्यात?
उमरेड नगर परिषद हद्दीत उमरेड शहरामध्ये जे गावामध्ये जे कामं होत नाही आहेत त्या कामासंदर्भात ज्या ज्या ठिकाणी नळाची समस्या आहे, पाणी गढूळ येतात, नाल्याची समस्या आहेत, रोडवर सगळ्या जे घाण कचरा आणि इतर सर्व कामासंदर्भात आम्ही काल उमरेड काँग्रेस कमिटीची मीटिंग घेतली. त्या मीटिंगमध्ये ह्या जे मुद्द्यानुसार जे तुम्हाला जे नगरपालिकेला दिले आहे त्या मुद्द्यावर चर्चा झाली आणि त्या चर्चेसंदर्भात आम्ही नगर परिषदच्या माध्यमातून हे काम करून घेण्यासाठी आज नगरपालिकेला डेप्युटेशन काँग्रेस कमिटी यांनी दिलेली आहे.
हो, या सगळ्या समस्यावर मार्ग निघेल?
आता मार्ग निघेल. आता ज्या ठिकाणी जे नगरसेवक असतात आणि नगरपालिकेच्या निवडणूक 3 वर्षापासून झालेली नाही, या ठिकाणी प्रशासक बसल्यामुळे कामं ज्या कोणी जे माजी नगरसेवक आहेत ते लोक कामं घेऊन जातात पण कामं होत नाही. परंतु आमचा एक काँग्रेस कमिटीचा कर्तव्य म्हणून आम्ही या समोर येणाऱ्या निवडणुकीसाठी सुद्धा आणि या गावातील समस्या सुटण्यासाठी आम्ही या ठिकाणी धडक मोर्चा संदर्भात समजून आम्ही निवेदन दिलं आहे आणि हे कार्यक्रम निवेदनाच्या माध्यमातून होतील अशी शिव मॅडम यांनी आम्हाला आश्वस्त केलं आहे.
आणि या ज्या मागण्या आपण केलेल्या आहे, एक यांच्या मागण्या नाही, तुम्ही जे प्रश्न दिलेला आहे त्याचं उत्तर देतो आहे यांचा, की ज्या मागण्या आपण केलेल्या आहे त्याचा रिव्ह्यू 15-15 दिवसाने होणार आहे.
सर एक मिनिट, एक प्रश्नावर मी यांना
18 तारखेला पावसाळी अधिवेशन संपलं आणि मी आतो तर त्यापर्यंत आमचे जेवढे कार्यकर्ते आहेत ते सगळे रिव्ह्यू घेऊन 18 तारखेला आम्ही आमच्या ज्या मागण्या आहेत त्याच्यावरती काय काय कारवाई झाली आहे याचा रिव्ह्यू 18 तारखेला होणार आहे आणि दर 15 दिवसाने तो रिव्ह्यू कंटिन्युअसली राहणार आहे.
अध्यक्ष साहेब बोलले की माजी नगरसेवकाला इथले लोक ऐकत नाही किंवा इथले कर्मचारी ऐकत नाही.
म्हणजे पदावर राहील तेव्हाच ऐकायला असं आहे का?
हो, तर कसं
त्याच्यात खूप सारे पर्याय आहे, आपण आंदोलन उभे करू शकतो.
हो.
यांना तो आंदोलनाचा मार्ग आहे आपल्याकडे.
हो,
आतापर्यंत या 4 वर्षात आंदोलन करताना नाही दिसली काँग्रेस.
याच्या अगोदर आंदोलन केलं आहे ज्या ठिकाणी पण
नाही, ज्या या अवधीत जे तुम्ही म्हणत आहे की नगरसेवकांची ऐकत नाही माजीवाले, त्यावेळेस एखादं आंदोलन आम्हाला तर पाहण्यात नाही आलं.
हो.
Pavan भाऊ, उमरेड हा शांत शहर असलेला शहर आहे. आपल्या उमरेड शहराची जी ओळख आहे या महाराष्ट्रामध्ये एक समृद्ध आणि शांत शहर म्हणून ओळख आहे. जिथे जिथे अतिउग्र प्रकार या शासनाच्या वतीने जर झाला तर जेवढं उमरेड शांत, उमरेडचे लोक शांत, उमरेडचे कार्यकर्ते शांत, पण एक दिवस असा येईल की उग्र जर झाले तर या प्रशासनाला पडती वाट सुधारणार नाही. याच्यापासून आम्ही काम केल्याशिवाय यांना सोडणार नाही, कारण उमरेडवासियांच्या टॅक्समधूनच या कर्मचाऱ्याला यांच्या इथून पगार होतो, हे लक्षात ठेवा. आता महत्वाची समस्या पाण्याची, रोडची, मोकाट जे कुत्रे फिरून आले त्यांची, मोकाट बंदरांची, ह्या आरोग्यासोबत निगडीत ज्या समस्या आहे, त्या समस्याचे आम्ही माना सन्मानाने निवेदन घेऊन आज मुख्य अधिकारी या मॅडमला दिलेला आहे. त्यांना 15 दिवसाची अल्टिमेट 15 दिवसाची वेळ दिली आहे. येणाऱ्या अधिवेशन आमच्यासोबत आमचे आमदार साहेब आहे, त्याच्यामुळं जर 15 दिवसामध्ये कुठलीही परिस्थितीमध्ये सगळं व्यवस्थित झालं नाही तर आमदार साहेबाला आम्ही सोबत घेऊ, रस्त्यावर उतरू, तीव्र आंदोलन करू आणि उमरेडच्या जनतेच्या सेवेमध्ये सतत आम्ही काम करू, आपल्याला ठाम सांगू शकतो.
खूपशा लेआउट मध्ये सुविधा नाही आहे, काही बातम्या आम्ही घेतल्या, सुविधा नाही आहे. NATP sanction करताना प्रशासनाची जबाबदारी असते की ज्या वेळेस नवीन लेआउट तयार होते तिथे रोड, नाली, रस्ते, पाणीच्या व्यवस्था असल्यावरच एनओसीया देते. मग या एनओसीया यानं पैसे घेऊन दिल्या होत्या का, की आजही तिथं 10-10 वर्ष होऊन सुविधा नाही आहे, त्यावर काही प्रश्न विचारले?
त्या सगळ्या प्रश्नाला आम्ही लेखी स्वरूपामध्ये तो पण प्रश्न लेआउटचा दिलेला आहे. आमदार साहेबांनी चर्चा केलेली आहे, आमदार साहेब सुद्धा बोलतील.
डेव्हलपमेंट प्लान जो आहे तो प्रशासन आपल्या महाराष्ट्र शासनाकडे गेलेला आहे, तो अजून मंजूर होऊन आलेला नाही. तर डेव्हलपमेंट प्लानची जी फाईल तिथं गेलेली आहे त्याचा पाठपुरावा यंदा आपल्या पावसाळी अधिवेशनामध्ये माझ्यातर्फे होऊन तो लवकरात लवकर, कारण एकदा डेव्हलपमेंट प्लान फायनल झाला की त्यानंतर या सगळ्या गोष्टी रेग्युलरायझेशन ऑफ जे आपले लेआउट्स आहेत आणि बाकी सगळ्या ज्या गोष्टी आहेत ते मार्गी लागतात. म्हणून डेव्हलपमेंट प्लान सँक्शन करून घेण्याची माझी प्राथमिकता राहील.
नाही नाही सर, तो विषय तुम्ही बोलले हा नवीन याचा झाला. यांना जर कोणतीही परमिशन आज जरी काढलं किंवा इथून 10 वर्ष अगोदर, तेव्हाही तो नियम होता सर की जोपर्यंत रोड होणार नाही सज्ज, नाल्या होणार नाही सज्ज, इलेक्ट्रिकचे फिकेशन होणार नाही, ह्या सगळ्या सुविधा झाल्याशिवाय एनओसीच नाही देत आहेत. यांनी एनओसी मग पैसे घेऊन दिल्या का, हा माझा प्रश्न होता.
एक मिनिट, तो मी उत्तर देतो तुम्हाला.
तो प्रश्नावर सर यांना हा.
मागच्या इतिहासामध्ये काय झालं, कोणी केलं याच्यावरती मी भाष्य करणार नाही, पण ते कोणी केलं, कसं केलं याच्यावरती चर्चा करून त्याची चौकशी जरूर आपण लावू. जर एखाद्या वेळेस कोणी पैसे घेऊन जर त्यांनी सँक्शन केलं असेल तर त्याच्यावरती काय कारवाई करता येईल याची चर्चा आपण जरूर करू.
सर, नगर परिषदकडे त्यांचे प्लॉट डिपॉझिट असतात. जर त्या लेआउट धारकांनी सुविधा नाही केल्या, ते प्लॉट विकून ते सुविधा करावं लागते. पण हे असं होत नाही. यांनी एनओसी देऊन दिल्या आहेत त्या प्लॉट विकण्याच्या.
एनओसी जरी दिली असेल तर त्याची चौकशी करून कुठं कुठं हे आपला असा या प्रकारचा भ्रष्टाचार आढळला आहे त्याच्यावरती कारवाई आपण जरूर करू. कारण मागच्या वेळेस जरी आमचे आमदार होते पण त्यांनी एक वर्षापासून वेगळ्या पक्षामध्ये प्रवेश घेतला आणि त्याआधी इथं भाजपाची सरकार होती नगर परिषदेमध्ये, तर याची सगळ्यांची चौकशी करून की बाय कोणी कोणी कोणकोणती एनओसी दिलेली आहे आणि त्याच्यावरती काय कारवाई हे आपण जरूर करणार आहोत.
सरकार होती. शहर अध्यक्षांना एक प्रश्न विचारतो. आता निवडणुका आल्या म्हणूनच हे सगळं डेप्युटेशन वगैरे देणं किंवा जनतेची आता आठवण आली असं वाटतंय काँग्रेसला?
असं नाही आहे. जेव्हा जेव्हा काही जे लोकांच्या समस्या आमच्यापर्यंत येतात त्या समस्यावर निराकरण करणं हा काँग्रेस कमिटीचा हा धर्म आहे आणि त्या समस्यावर आम्ही जे मिटिंगा घेऊन ज्या निवेदन दिले आहेत त्याच्यावर समाधान होईल असं आम्हाला वाटतंय. नाही झालं तर त्यानंतर आपण त्यावर काहीतरी तोडगा काढू, काहीतरी कारवाई करू, मोर्चा काढू, असं करण्याचं आमचं धोरण आहे.
ठीक आहे सर,
मला असं वाटतं याच्यावरती एक मी आपली प्रतिक्रिया देऊ इच्छितो की आताच मी सीओ मॅडमला बोललो की जेव्हा जनप्रतिनिधी असतो त्याची ही प्रायोरिटी असते की लोकांचे प्रश्न नगर परिषदेपर्यंत आणायचे का, कारण त्याला लोकांना उत्तर द्यावं लागतं आणि पुढे निवडणुकीला समोर जावं लागतं. एकदा इथं प्रशासन नाही, जर प्रशासनाची भूमिका आणली तर मग ते अधिकारी वर्ग त्यांची जी समस्या आहे ते तेवढ्या पोटतिडकीने ऐकून घेत नाही आणि म्हणून याचा भार कोणावर जायला पाहिजे. 3 वर्षापासून जर आपल्याकडे इलेक्शन झालं नाही तर तो आमचा विषय नाही. जर इलेक्शन झाले असते तर हे सगळे प्रश्न नगरसेवकांच्या माध्यमातून आपण सोडवले असते.
बरोबर, ठीक आहे सर. हे बघा, आता काँग्रेसकडून डेप्युटेशन देण्यात आले आहे लोकांच्या समस्यासाठी. कुंभकर्णाला तरी जाग 6 महिन्यात येत होता, आमच्या इच्छा आमदाराला जाग आला 7 महिन्यानं, तेही निवडणुका पाहून. म्हणजे फक्त लोकांना मूर्ख बनवण्याचे हे सगळ्या राजकीय पक्षाचे धंदे ते आज दिसले. आम्ही काही प्रश्न विचारले, त्याची उत्तर उळवाउळवीचे होते. म्हणजे फक्त निवडणुकीच्या काळात काहीतरी जनतेला दाखवणे आणि काहीतरी आम्ही काम करत आहोत हे फक्त चिमुरून दिसणे. इतक्या समस्या आहे उमरेड शहरामध्ये. कुत्र्याची समस्या आम्ही उचलली. कुत्र्याच्या समस्यानंतर लेआउटच्या मध्ये असणारे घाण पाणी, रोड, नाली, रस्ते सगळे विचित्र परिस्थितीमध्ये उमरेड नगर परिषद आहे आणि इथले अधिकारी कधीही कोणाला ऐकत नाही. हे इथल्याच नगरसेवकांची ओळख आहे, माझी ओरड आहे माझ्या नगरसेवकांची. म्हणजे हे कोणाला ऐकत नाही, कोणी काम करण्यासारखं दिसत नाही आणि फक्त हे दिखावेबाजीचे सगळे धंदे इथं सुरू आहे. धन्यवाद. द मॅक्ससाठी मी Pavan शिंगे. आमचे चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.